Hello friends, good morning. आणि मुंबईमध्ये येत आहे मस्त पाऊस. रात्री पण पाऊस होता आणि आता सकाळी पण उठले तर पाऊसच सुरू आहे. तर तशी आज मुलांना सुट्टी आहे, तर त्यामुळे काही आज स्कूलमध्ये वगैरे जायचं नव्हतं, तर थोडी लेटच उठली आज मी. येऊ आणि शिनची झालेली आहे आंघोळ आणि आता मी पण जाणार आंघोळ करायसाठी. येऊ येऊ तू काय करत आहे का? येऊ काय करते तू? पाऊस येते ना येऊ? हो पाऊस. तर आधी मुलांसाठी नाश्ता बनवून देते, त्यानंतर मग आंघोळीला जाईल. No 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 no. तर बेबीला आणि ईशानला लागलेली आहे भूक, तर यांच्यासाठी बनवत आहे ओट्स दोघांसाठी. म्हणजे यांचा नाश्ता जर झाला तर मग मी पण फ्री होऊन जाईल थोडंसं सध्या. तर इथे दूध घेतलं आहे, दूधमध्ये ओट्स टाकणार. तर दूध हलकंसं गरम झालं आहे, याच्यामध्ये हे टाकत आहे प्लेन ओट्स जे असतात ना, हे साधे ओट्स, हे यामध्ये ॲड करणार. हे आहे ड्रायफ्रूट्सचा पावडर, याच्यामध्ये आहे काजू, बदाम, त्याच्यानंतर पिस्ता आहे आणि मखाना. तर असा मी पावडर बनवून ठेवते आणि हा पण एक चम्मच यामध्ये टाकून देणार. आणि सोबतच थोडं गोड व्हावं यासाठी डेट्स, याची सीड्स काढून यामध्ये ॲड करून घेते. तर ओट्स छान पकलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स पण छान पकलेले आहेत. तर आता हे देऊन देते मी मुलांना आणि त्यानंतर मग मी जाणार आंघोळ करण्यासाठी. आंघोळीला जाण्याच्या आधी चेहऱ्याला लावायसाठी पॅक बनवून घेते. स्किन खूप डल वाटत आहे आणि तशी पण आता बेबीची आंघोळ झाली आहे, तर आता मी आरामात आंघोळ करू शकेल आणि स्किन खूप डल वाटत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करते की मी जास्त कुठला पॅक यूज करते ज्याच्याने स्किन छान वाटते, ग्लो पण येतो चेहऱ्यावरती. तर चला मी सांगते. फुल बॉडी पॅक बनवत आहे, तर थोडं बेसन मी जास्तच घेत आहे. तर इथे तीन चम्मच मी बेसन घेत आहे.
त्यानंतर यामध्ये ॲड करणार आहे थोडीशी कस्तुरी हळ हळद. नॉर्मल हळद नाही, जी आपण किचनमध्ये यूज करतो ती नाही, ही चेहऱ्यासाठी वेगळी अशी कस्तुरी हळद मिळत असते, तर ती टाकली मी. त्यानंतर हनी टाकत आहे अर्धा चम्मच आणि हे पण एकदम प्युअर हनी आहे. त्यानंतर यामध्ये होममेड दही टाकत आहे तीन चम्मच. आता टाकत आहे कॉफी पावडर एक ते दीड चम्मच, निंबूचा रस दोन ते तीन ड्रॉप. निंबाचा रस प्रत्येकाला सूट होते असं नाही, मला सूट होते आणि मी प्रत्येक माझ्या कुठलं पण फेस पॅक यूज करते त्याच्यामध्ये निंबूचा रस टाकतच असते. त्यानंतर लास्ट इन्ग्रेडियंट्स आहे ग्लिसरीन, जे की मी बाराही महिने यूज करते. ते हे सगळे छान मिक्स करायचं. तर पॅक झालेलं आहे रेडी. तर भेटते मी आंघोळ झाल्यानंतर.
आता जस्ट आंघोळ झालेली आहे.
तर चेहऱ्याला मी लावलेला आहे निव्या सॉफ्ट मॉइश्चरायझर क्रीम.
तर मी घरी साधी भाजी तयारी असते माझी, मी काही जास्त मेकअप वगैरे कधी करत नाही कारण मला सूट नाही होत. तर सगळं पावडर पॉन्ड्स सो सगळेजण यूज करतात, तसंच मी पण यूज करते.
जिथे मी रेडी होत आहे तिथेच बेबीसुद्धा आहे झोपलेली, तर आवाजाने ती उठते की काय माहिती नाही.
काजळ डेली मी यूज करते कारण विदाऊट काजळ मी राहू नाही शकत. फार्म हर्ब्सचं आहे, मी बऱ्याच टायमापासून यूज करत आहे, छान वाटला तर मी हा यूज करते.
बाहेर खूप पाऊस येत असल्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल खूप जोराजोरात, तर तो पावसाचाच आवाज आहे.
असली.
आता एक हप्ता होत आहे, मी आता सध्या ऑइल लावलेलं नाही आहे. आता एक दोन दिवसामध्ये लावेलच मी ऑइल, आदिवासी हेअर ऑइल. थोडं म्हणजे काही रिझल्ट वगैरे असं चांगला वगैरे असं काही दिसला नाही, पण हां दोन केस सफेद दिसले. आता नेमकं त्याच ऑइलमुळे सफेद केस झाले की काय माहीत नाही, पण परत एकदा अजून ट्राय करेल, त्याच्यानंतर पाहेल अजून काही नवीन केस वगैरे दिसत आहेत का व्हाईट झालेलं, तसं मग मी तुमच्यासोबत शेअर करेल. हेअरफॉल आता पण होतच आहे. तर झाले पाच मिनिटात रेडी. डेली मी अशीच रेडी होत असते, काही मी जास्त अप्लाय वगैरे नाही करत, मेकअप बिलकुल नाही. आणि रेडी. तर पाऊस आता पण येत आहेत, खूप जोरात दिसत आहे तुम्हाला पाऊस बाहेर. पाऊस तर चांगलाच आहे. आणि आता मी बनवते स्वयंपाक. गरम गरम कटलेट, चिकनचे कटलेट आहे. बाहेर येते मस्त पाऊस, आणि पावसामध्ये असं काहीतरी चमचम चमचम खायसाठी पाहिजे. तर चला चमचम चमचम खाऊया, चमचम चमचम. घे इशू, याच्यामध्ये टाकलं आहे चीज. चांगलं चांगलं वाटतं का?
मग आता काय बनवलं?
तुम्ही सांगा ना, समोसा खायचा आहे?
आता वेळ आहे ना, तीन वाजले.
तुम्हाला काय इच्छा आहे पटकन सांगा, पटकन बनवते. काय खायचं इशू?
हाँ, मसाला डोसा.
डोसा मी उद्या बनवून देईन, आज टाकते बॅटर, उद्या डोसा बनवू.
अपना बस जो बना जो चाहिए वो बना कर लो.
हा, कढी सांगतो.
आणा आलू आणून द्या.
आज आणून घेतो मी.
आज समोसा, आज बनणार आहे घरी समोसा आणि कढी.
आज आज नाही, उद्या.
आज नाही खायचं, उद्या खायचं आहे समोसा.
उद्या सकाळी ना,
अच्छा, ॲक्च्युली इकडे येतं मस्त पाऊस आणि पावसामध्ये असंच काहीतरी चमचमीत खायसाठी पाहिजे सगळ्यांना, म्हणून सम <laughs> समोसा आणि कढी जी आमच्या नागपूरमध्ये बनवली जाते, तर तेच मग मी बनवेल.
मॉर्निंगमध्ये.
पावसाचा आनंद घेत आम्ही खात आहोत गरमागरम कटलेट. या तुम्ही पण खायसाठी. आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे रात्रीपासून.
हे कुठे ठेवू?
तर फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.